आई म्हटलं की आपल्याला आठवतं प्रेम, माया, आपुलकी. आई म्हटलं की आपल्याला आठवतं आईचं मातृत्व, आईचं आईपण. अगदी लहानपणापासून आई जवळ असली की मुलाला आपल्याभोवती संरक्षण असल्याची भावना असते. आपली आई म्हणजे आपली रक्षक आहे असं प्रत्येक लेकराला वाटतं. पण आता काळ जसा बदलत चाललाय ना, तसं आईचं मातृत्व नष्ट होत चाललंय का? रक्षक असणारी आई आता भक्षक बनत चालली आहे का? असा सवाल उपस्थित होतोय मुंबईत घडलेल्या एका घटनेवरून. आईच्या आईपणाला तर सोडा, पण माणुसकीला लाजवेल असं कृत्य एका आईनं तिच्या लेकीशी केलंय. आता त्या आईनं नेमकं काय केलंय, नेमकी काय घटना आहे, याबद्दलची डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitri vishesh. एक पंधरा वर्षाची मुलगी तिच्या आईसोबत मुंबईतील निर्मल नगर या भागात राहत होती. त्या मुलीच्या आईचे आणि बाबांचे सारखे भांडण होत होते. त्यामुळं दोघांच्याही सहमतीनं त्यांचा घटस्फोट झाला होता. मात्र त्यानंतर ती पंधरा वर्षाची मुलगी आणि तिची आई दोघंही निर्मला नगरमध्ये राहत होत्या. बाबा सोडून गेल्यानं आधीच तिची मुरडी मानसिकरित्या दुर्बल झाली होती. हे सगळं असतानाच तिच्या आईचे कोण्या एका व्यक्तीबरोबर संबंध होते. ती व्यक्ती तिच्या आईला घरी भेटायला यायची, कधी कॉल करायची, कधी व्हिडिओ कॉल करायची. म्हणजे तो व्यक्ती तिच्या आईशी सारखा बोलत राहायचा. इथंपर्यंत सगळं ठीक होतं, पण त्या माणसाची नजर त्या चिमुरडीवर पडली. मग तो माणूस तिला छेडायला लागला, तिला त्रास द्यायला लागला. कधी तिला फोन करून अश्लील गोष्टी बोलायला लागला, तर कधी व्हिडिओ कॉल करून तिला त्रास द्यायला लागला. आणि एक दिवस तर चक्क त्याने त्या मुलीवर बलात्कार केला. त्या मुलीला तिच्याशी नक्की काय झालं हे काहीच समजत नव्हतं. मग तिने घडलेल्या सगळ्या गोष्टी तिच्या आईला सांगितल्या. त्या मुलीला वाटलं कदाचित तिची आई तिला समजून घेईल आणि त्या नरधमापासून तिची आई तिला वाचवेल. पण मात्र सगळं विपरीत घडलं. उलट आईने आपल्या लेकीला कोणालाही न सांगण्याची धमकी दिली. इतकंच नाही तर एक दोनदा आईसमोर चक्क त्या माणसाने त्या मुलीवर बलात्कार केला, तर तिची आई चकार शब्दही बोलली नाही. या घटनेने फक्त माणुसकीच बदनाम झाली नाही, तर या घटनेनं आईचं मातृत्व देखील बदनाम झालं. एखाद्या आईसाठी तिच्या मुलीपेक्षा तिचे अनैतिक संबंध महत्त्वाचे होते आणि त्यामुळे एका आईनं खुद्द तिच्या मुलीचं आयुष्य बर्बाद केलं. दोन हजार बावीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत तो माणूस सतत त्या चिमुरडीवर सातत्यानं बलात्कार करत होता. मुलीच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी पोलिसांनी आरोपी आई आणि तिच्या मित्राला सध्या अटक केलेली आहे. मीडिया रिपोर्टनुसार पीडितेने तक्रारीत म्हटलंय की तिच्या आईने वर्ष दोन हजार चोवीस पासून आठ जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान एका मित्रासोबत व्हिडिओ कॉल करून तिला कपडे काढायला लावण्यास भाग पाडलं होतं. पोलिसांनी आरोपी आई आणि तिच्या मित्राविरुद्ध भारतीय न्याय संहिता बी एन एस आणि पोक्सो कायद्याच्या विविध कलमांखाली बलात्काराचा आरोप असलेल्या आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदवून या प्रकाराचा आणखीन तपास सुरू केलाय. पण हे काही जरी असलं तरी एका आईनं स्वतःच्या मुलीची कुठलीही काळजी न करता स्वतःच्या मुलीचा बलात्कार थेट स्वतःच्या डोळ्यादेखत बघून घेतला. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? या अशा पद्धतीच्या होणाऱ्या घटनेला नक्की कोण जबाबदार आहे? एक आई, आई-बाबांचा झालेला घटस्फोट, आईचे अनैतिक संबंध, मुलीची मानसिकता की त्या बलात्कार करणाऱ्याची विकृत मानसिकता, याबद्दल एक नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता? तुमचा तो विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.